नमस्कार महाराष्ट्र. ठाकरे गट आणि काँग्रेसच्या लोकांनी लाडकी बहीण योजनेचे चुकीचे फॉर्म भरले आहेत, राम कदम यांचा गंभीर आरोप. घाटकोपरमध्ये एका घरात तीन बहिणी आहेत, त्यांना महिन्याला साडेसात हजार रुपये मिळणार आहेत, पण तुमचे कार्यकर्ते तेथे जाऊन चुकीचा फॉर्म भरत आहेत, असं विधान राम कदम यांनी भर सभागृहात केले आहे. तर उबाठा आणि शरद पवार गटही चुकीचा फॉर्म भरत आहेत. सभागृहात भाजप आमदार आक्रमक झाले आहेत. जाणून घेऊयात सविस्तर.
नाना, आपण लाडकी बहीणचं बोललात. नाना, वस्तुस्थिती काय हो? तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात. का भरतात चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतात, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय? तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात, बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे, झोपडपट्टीत राहणारी बाई तिला पैसे मिळत असतील, काय जातं तुमचं?